नमस्कार मंडळी, आपण आता आलेलो आहे कुंडल सांगली या ठिकाणी, जे की लाडू आणि जिलेबीसाठी खूप फेमस ठिकाण आहे.
नमस्कार बाबा, किती वर्ष झाले आपल्या शॉपला आणि कसा काय आपला प्रवास?
ते 76 चालू आहे.
अच्छा,
आमच्या वडिलांचे व्यवसाय होता.
ओके.
त्याच्या आधी वडिलांच्या वडिलांचा होता.
हां
परत माझा, आता माझी मुलं आहेत दोन, ते पण या व्यवसायात मी आणि माझी मुलं,
हां, आता तिसरी तिसरी पिढी आता इथे काम करते. अच्छा, ते तेवढेच सपोर्ट.
माझी मंडळी, आम्ही सगळं व्यवस्थित व्यवसाय हा चालू आहे.
अच्छा, मावशींचाही खूप सहभाग असतो. चालेल. मावशी, तुमचं कसं कसं कार्य असतं याच्यामध्ये?
आम्ही मधल्या काळानंतर आमच्यावर जेव्हा जबाबदारी पडली तेव्हा हा व्यवसाय सुरू करताना आम्ही शून्यातून जग निर्माण केलं आणि आज आम्ही व्यवस्थित आहोत.
हम्म. हम्म. अच्छा, आता व्यवस्थित एकदम सेट झालं. मुलांचा सुद्धा खूप छान असा सपोर्ट आहे. तेवढ्याच मेहनती आणि जोशामध्ये ते काम करतात, तुम्हाला सपोर्ट करतात. खूप छान असा रिस्पॉन्स आहे.
ठीक आहे. आणि गिराईक बी भरपूर आमचा म्हणजे जाहिरात करतोय, प्रचार करतोय सगळं.
कस्टमर खूप लांबून लांबून जवळपास. अच्छा, लोक पण खूप लांबून लांबून येतात, जवळपास 80-80 किलोमीटर लोक येतात आणि रेट सुद्धा खूप रिझनेबल आहेत.
इथे येणारे गिराईक प्रचार करून दुसरे गिराईक लावून देतो. रेट रिजनेबल.
खूप छान असं जय अंबिका स्वीट्स कुंडल, बरोबर ना?
कुंड जय अंबिका.
तर नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. खूप छान टेस्ट आणि खूप पदार्थ आहेत. लग्नाचे सुद्धा खूप मटेरियल आहे या ठिकाणी. तुम्हाला पूर्ण व्हरायटी या ठिकाणी मिळणार आहे. फंक्शन कार्य असू द्या, दिवाळीचे फंक्शन असू द्या, लग्नाचे, कोणत्याही कार्यासाठी, बर्थडे पार्टीसाठी सर्व प्रकारचे मटेरियल या ठिकाणी मिळणार आहेत. धन्यवाद काका.
धन्यवाद.
तर छान असे सर्व प्रकारचे यांच्या ठिकाणी मटेरियल मिळतं. शेव, मिठाई, लाडू, चकली, सर्व प्रकारचे हे असे रेट आहेत. खूप छान आणि रिझनेबल प्राइसमध्ये आहे. तर नक्की या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करा. कुंडल सांगली या ठिकाणी लाडू, जिलेबी, लग्नाचे कार्य, फंक्शन्स, सर्व फंक्शनसाठी असे मस्तपैकी असं लग्नाच्या फंक्शनसाठी सुद्धा हे पॅकिंग करून मिळतात. प्राइस सुद्धा खूप रिझनेबल राहते. नक्की व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. अशाच प्रकारे आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो एकदम होलसेल रेटमध्ये.
हे तुपातले लाडू ना,
हो, तुपात.
म्हणजे जशी रिक्वायरमेंट राहील माणसांची, कस्टमरची रिक्वायरमेंट, त्यानुसार तुम्ही बनवून देता, बरोबर ना?
होय, हे अस्सल मोतीचूर, सगळ्यात दुकानातला टॉपचा लाडू.
असेल मोतीचूर. अच्छा, आणि हे कसे रेट आहे याचा?
ड्रायफ्रूट. त्याचा बसतो 160 रुपये किलो. हां, बाहेर 380 रुपये किलो.
160 रुपये किलो. अच्छा, अरे वा, 160 रुपये किलो फक्त. आणि हा आपला कोणता म्हणतोय?
हा 90 रुपये किलो मोतीचूर.
अच्छा, हा मोतीचूरचा आहे.
याला मनुका आणि काजू असतं, वेलची पावडर,
हां, अच्छा, ओके. मनुके बुनुके आहे त्याच्यामध्ये.
प्युअर डाळीचं ओरिजिनल.
अशा व्यवस्थित हायजीन प्रमाणे बनले जाते, सगळं हायजीन मेंटेन करून.
हे सगळे घरचे माणसं आहेत का?
सगळे हो, आपले फॅमिली मेंबर्स धरतो आम्ही, स्टाफ सगळा आमचा.
अच्छा अच्छा, सर्व घरचे. ओके, ठीक आहे. ते आजी बनवतात लाडू. आजी किती वर्ष झाले लाडू बनवताय?
आजीसनी आता झाले
किती वर्ष झाले लाडू बनवता?
आम्ही होय, मला झालं 30 वर्ष.
हा, 30 वर्ष लाडू बनवताय.
होय, मला बक्षीस दिले पाहिजे.
नक्की अजून त्याच जोशमध्ये आजी लाडू. तुम्ही मावशी लाडू बनवतात, घरचेच माणसं एकदम मस्तपैकी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात आहे ना? पूर्ण लक्ष दिलं जातं की कसे बनतात, पूर्ण सगळं बेसिक पासून स्टार्ट पासून ते लाडू बनण्यापर्यंत पूर्ण लक्ष दिलं जातं. बघा, स्वतः घरचेच लोक खूप मेहनतीने या ठिकाणी मस्त असे लाडू बनवायचे लक्ष देतात. लाडू बनवता?
मी 4 वर्ष झाले.
अच्छा, 4 वर्ष झालं आता. बघा आजीचं लाडू बनवण्याची प्रोसेस किती छान आहे. आजी दाखवा एक मस्त पैकी.
काय बक्षीस आहे काय एखादं?
हा, एक मस्त पैकी लाडू बनवून दाखवा एक.
हा.
अरे वा, हा बघा आजीने छान असा फ्रेश लाडू दिलेला आहे बनवून मस्त असा. जय अंबिका स्वीट्स 1976 पासून जवळपास एक 75 ते 80 वर्ष जुनं, आता तिसरी पिढी यांचे काम करते. खूप छान असे प्रकारे घरगुती पद्धतीचे लाडू या ठिकाणी बनवले जातात. एकदम होलसेल दरामध्ये घरी फंक्शनसाठी आपण येथे घेऊन जाऊ शकता. खूप छान आहेत. हा बघा आजीने दिलेला मस्तपैकी एकदम फ्रेश लाडू, एकदम स्मूथ आणि खूप असा छान खायला टेस्टी आहे. आणि आजीचा एक्सपिरियन्स बनवण्याचा खूप छान. यांची एकदम फेमस जिलेबी या ठिकाणी बनवण्याची प्रोसेस चालू आहे. भाऊ किती वर्ष झालं बनवता जिलेबी?
10 वर्ष.
10 साल हो गया. जिलेबी कशी रेट आहे भाऊ?
90 रुपये किलो.
90 रुपये किलो. जिलेबीचे रेट सुद्धा एकदम मस्त, एकदम रिजनेबल. म्हणजे इकडे फंक्शनसाठी असतात, लग्न कार्य किंवा बर्थडे फंक्शन, साखरपुडा किंवा देवाचं.
हो, बर्थडे फंक्शन, लग्न, हो, डोळ जेवण, सगळं म्हणजे ऑल.
अच्छा, म्हणजे कुठले देवाचे कार्यक्रम असतात त्यासाठी सर्व लोक या ठिकाणी घेऊन जातात, बरोबर ना?
देवाचे पण. हो हो हो, देवाचे काय.
अच्छा, ही अशी बुंदी बनली जाते काय लाडूची आधी?
हा हा, लाडूच्या आधी बुंदी.
अच्छा, त्याच्यानंतर याच्यात पाक ऍड होतो का?
हा, पाक काढून असे एकदम स्मूथ सगळं क्वालिटी एकदम प्युअर, हा ओरिजिनल.
एकदम स्मूथ मस्त अशी छान अशी क्वालिटी एकदम मस्त आहे. हे उन्हाळी पदार्थ सुद्धा आपण स्वतःच बनवतो का इथे?
हो हो, स्वतः.
अच्छा, हे उन्हाळी पदार्थ सुद्धा या ठिकाणी मस्त असे पापड, कुरवड्या, उपवासाचे सर्व पदार्थ या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर नक्की या ठिकाणी खूप लांबून लांबून जवळपास 70-80 किलोमीटर लोक येतात ते.
हे बटाटा चिप्स असतात, हे साबुदाणा बटाटा चिप्स असतात असे.
अच्छा, हे बटाटे चिप्स आहेत. चालेल.
त्यानंतर आपल्याकडं बाजरी पापड वगैरे पण येतात, असे बाजरीचे स्टँडर्ड क्वालिटीचे.
अच्छा अच्छा, हे बाजरीचे पापड आहेत काय?
हो, हे आपणच बनवतोय नवीन प्रकार सगळे.
अच्छा, ओके ओके ओके.
हे बाजरीची चकली.
अरे वा, हे बाजरीची चकली. आता हे डायरेक्ट खायचीच का की तळायची याला?
चकली हा, हे हो, तर हे तळून खाताय.
अच्छा, हे तळून खाल्ले जाते. अरे वा, बाजरीच्या चकली एकदम वेगळाच प्रकार आहे हा.
नवीन हे आता लेटेस्ट या वर्षीच नवीन चालू केलंय.
कुठे? हा, अच्छा, वेगळ्याच पद्धतीचं कुठे मिळणार नाही या कुरवडे.
हा, हे आपल्या कुरवडी, अशा रंगीबेरंगी कुरवडी असतात.
अरे वा, छान छान.
नंतर हे पोहे पापड, पोहे पापड हे पण नवीन आहे ह्या वर्षी.
हा, अच्छा, हे पोहे पापड. पोहे पापड सुद्धा एक वेगळाच आहे, नवीनच आहे एकदम.
हो, नवीन आयटम आहे.
अरे वा.
मावशी, तुम्ही
किर्लोस्करवाडी.
काय न्यायला आलाय ते?
रुखवताचं सामान आणलं.
अच्छा, हे रुखवताचं म्हणजे लग्न कार्याचं.
लग्न.
अच्छा, एकदम व्यवस्थित, म्हणजे आता घरी बनवायचा अजिबात त्रास नाही, ते रेडी मिळणार आहे एकदम घरच्यासारखा आहे ना? काय सांगता लोकांना, कसं असतं इथला मटेरियल, क्वालिटी कशी आहे?
छान आहे, क्वालिटी छान आहे.
छान आहे ना, एकदम व्यवस्थित.
होय, आणि कायम आम्ही इथूनच घेतो.
अच्छा, कुठून आलात? अरे वा, मायणीवरून आला.
मायणी, विटा मायणी.
किती किलोमीटर आहे तो? 60 किलोमीटर असेल. काय न्यायला आला?
लाडू बिडू नाही.
लग्नाचं कार्य आहे म्हणजे तुम्ही नेहमी येता इकडे?
आम्ही वर्षाला इकडे येतोय आम्ही.
अच्छा, असताच एकदम.
दिवाळीला बी असतोय ना.
दिवाळीचं सुद्धा मटेरियल इथून घेऊन जाता. अच्छा, हे लग्नात रुखवत, अच्छा, हे सुद्धा मिळतात तिथे म्हणजे.
हे आपल्याकडे रिझनेबल होलसेल दरात मिळत आहे सगळं. हे बैलगाडी बाहेर 500, 550, हे 250 रुपयाला बसते आपल्याकडे.
अरे वा वा वा. अच्छा, फक्त 250 रुपये.
फक्त 250 रुपये.
म्हणजे लग्नात सजावटीच्या वस्तू सुद्धा आपल्या ठिकाणी मिळतात.
हा, आणि रिझनेबल रेट, होलसेल रेटमध्ये.
ह्या खूप अशा एकदम रिझनेबल रेटमध्ये आहेत. ह्याकडे वरती सजावटीच्या वस्तू ठेवलेल्या आहेत, त्यामुळे खूप लांबून लांबून लोक येतात या ठिकाणी. जय अंबिका स्वीट्स मंडळ कुंडल, जवंजाळ बंधू.
स्वीट कुंडल. कुंडल जवंजाळ बंधू प्रसिद्ध वाले, प्रसिद्ध जिलेबीवाले.
अच्छा, प्रसिद्ध जिलेबीवाले असं हे ठिकाण आहे. असे लाडू म्हणजे सर्व मिठाईचे एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्ही लग्नाच्या कार्यासाठी किंवा तुमचे कोणतेही फंक्शन्स, मंदिराचे, देवस्थानाचे फंक्शन असतील, घरचे फंक्शन असतील, याच्यासाठी सर्व मटेरियल या ठिकाणी मिळतं. अच्छा, हे गरा लाडू आहेत काय?
हां, 80 रुपये किलो.
म्हणजे सर्व किती? 80 रुपये किलो. किती प्रकारचे लाडू मिळतात तरी?
लाडूचे म्हणजे मोतीचूरमध्ये दोन प्रकार असतात.
अच्छा.
परत त्यानंतर बेसन लाडू, गारा लाडू, अस्सल मोतीचूर लाडू, स्पेशल बुंदी लाडू.
हां. अच्छा. बुंदी लाडू,
त्यानंतर बेसन लाडू.
बेसन लाडू सुद्धा ना?